चला तर आज जायचं आहे. जत्रेची तयारी तर सर्व झालेली आहे आणि आता भांडगावला म्हसोबाला दर्शनासाठी जायचं आहे. कारण आपण मागील व्लॉगमध्ये पण पाहिलं, आपण भांडगावला गेलो होतो दर्शनासाठी. तो पण व्लॉग जो आहे तो लोकांना भरपूर आवडला. पण ह्यावेळेस भांडगावची जत्रा जी आहे ती घरीच करायचं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे आज फक्त आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच यापुढचे देखील व्लॉग पाहण्यासाठी. आणि कमेंट जरूर करा आजचा व्लॉग कसा वाटला ते. चला तर मग आता जाऊया भांडगावला दर्शनाला म्हसोबाच्या.
सकाळी सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास आम्ही मंदिराच्या परिसरात पोहोचलो. तर त्यावेळेस एवढी काही गर्दी पाहायला मिळत नव्हती, कारण लोकांची हळूहळू यायला सुरुवात झालेली होती. सकाळची वेळ असल्यामुळे फारशी गर्दी पाहायला मिळत नव्हती मंदिराच्या परिसरात. मंदिराच्या तिथे पोहोचल्यानंतर बाहेर अशी दुकान आहेत, तर त्या ठिकाणी नारळ पूजेचं साहित्य मिळतं. तर त्या ठिकाणी मी नारळ वगैरे खरेदी केलं, पूजेचं साहित्य खरेदी केलं तिथल्या परिसरात बाहेर जे दुकान आहेत त्या ठिकाणी. आणि तिथून मग आम्ही आतमध्ये प्रवेशद्वारातून आतमध्ये दर्शनासाठी गेलो. तर आपण पाहू शकत असाल हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि आपण आता इथूनच दर्शनासाठी जाणार आहोत. खूप आता आतमध्ये गेल्यानंतर आम्ही गेलो त्यावेळेस लाईन लागलेली होती, पण फारशी गर्दी काय पाहायला मिळत नव्हती. दर्शनाला जास्त मोठी रांग नव्हती, पण आमचं दर्शन झाल्यानंतर खूप गर्दी त्या ठिकाणी झाली. सुदैवाने आमचं दर्शन जे आहे ते खूप छान झालं, जास्त काही गर्दी नव्हती त्यावेळेस. त्याच वेळेस आम्ही लाईनमध्ये थांबून समीक्षा माझ्या पुढे होती, समीक्षाने अगोदर दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मागून मग मी इथं म्हसोबाचं दर्शन घेतलं. तर समोर जे आपण पाहतोय ते आहेत म्हसोबा देवाचं आपण दर्शन घेऊ शकता. खूप जागृत आणि इथलं प्रसिद्ध असं हे म्हसोबा देवस्थान आहे. खूप लांबून लांबून लोक या ठिकाणी जत्रा करण्यासाठी आणि दर्शनासाठी येतात. खूप असं हे प्रसिद्ध आणि नवसाला पावणार हा देव आहे आणि त्याच्यामुळे भरपूर इथल्या लोकांची श्रद्धा आहे. श्रद्धा असल्यामुळे इथून लांबून लांबून लोक जे आहेत ते दर्शनासाठी येतात. शेजारीच असं छोटंसं मंदिर आपण पाहू शकता. आणि दर्शन झाल्यानंतर म्हसोबा देवाचं आम्ही तिथून मग बाहेर पडलो आणि प्रदक्षिणा घालण्यासाठी जे आहे ते मंदिराच्या कडेने आम्ही आलो. तर अशी गर्दी जी आहे ती व्हायला सुरुवात झालेली होती आणि लोक बाहेरच्या बाजूला दंडवत वगैरे अशा पद्धतीने घालत होती. आणि जे काही त्यांचे कोंबडे बकरे जे आणलेले होते कापण्यासाठी ते देखील प्रदक्षिणेच्या वेळेस घेऊन येत होती. तर हा मंदिराच्या संपूर्ण जो आहे तो मागील बाजूचा आणि कडेचा परिसर आपण पाहू शकत असाल. खूप आता या ठिकाणी सुसज्ज असं हे बांधकाम जे आहे ते मंदिराचं केलेलं आहे.
तर अशी गर्दी जी आहे ती सकाळपासूनच व्हायला सुरुवात होती. आमचं दर्शन वगैरे छानपैकी झालं, जास्त गर्दी नव्हतीच त्यावेळेस. आणि दर्शन घेऊन आम्ही पटकन बाहेर जे आहे ते निघालो. तर अशी हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात झालेली होती आणि आपण पाहू शकत असाल लोकांनी या ठिकाणी त्यांची कोंबडे बकरे जे आहेत ते कापण्यासाठी इथं म्हसोबा देवाला आणलेली होती. बोकड बकरी कापण्यासाठी या ठिकाणी लाईन लागलेली असते, त्याच्यामुळे शक्यतो लवकर आल्यानंतर लवकर नंबर येतो आणि आपला सर्व जो आहे तो देवाचा कार्यक्रम देखील लवकर आवरतो. तर इथं मी नारळ वगैरे फोडला दर्शन घेऊन आल्यानंतर. बाहेर नारळ फोडण्यासाठी अशा पद्धतीने जागा आहे, तर त्या ठिकाणी आपण नारळ फोडू शकतो. तर एक देवासाठी नारळ आणि मलिद्याचा जो आहे तो प्रसाद दाखवला जातो. या ठिकाणी आपण नारळ वगैरे फोडून इथंच खाऊ शकतो. पेढे वगैरे घेतले तरी आपण या ठिकाणीच खाऊ शकतो, कारण या ठिकाणची कुठलीही वस्तू जी आहे ते आपण घरी जाताना घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे नारळ किंवा पेढे वगैरे काही घेतलं तर या ठिकाणीच बसून खायचं असतं. तर एक मावशीने मला सांगितलं की तुम्हाला जे काही नारळ वगैरे घ्यायचे ते घ्या आणि इथंच बसून खा. मग आम्ही थोडा वेळ तिथं बसलो. सर्वांनी नारळाचे जे आहेत ते मी तुकडे वगैरे करून आणले होते आणि सर्वांना दिले. बहीण आणि भाऊ अगोदरच येऊन बसलेले होते आणि आम्ही नंतर आलेलो होतो दुसऱ्या गाडीवर. आणि मग आम्ही या ठिकाणी थोडा वेळ बसलो, गप्पा वगैरे मारल्या, सर्वांनी फोटो वगैरे काढले. इंदापूर तालुक्यातील हे जागृत म्हसोबाचं जे देवस्थान आहे, तुम्ही जर या कधी परिसरात आला तर अवश्य भेट द्या या ठिकाणी. आणि आजचा व्लॉगबद्दल जरूर कमेंट करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. आणि खाली जे घंटीचं बेल आयकॉन दिलेलं आहे ते देखील दाबा.
आत्ताच म्हसोबाचं दर्शन वगैरे करून आता आम्ही निघालोय घरी. चला आता घरी गेल्यानंतरच आपण पुढे पाहू पुढचं काय काय करायचंय ते.
दर्शन वगैरे आपण बाहेर घेऊन आल्यानंतर बाहेरच्या परिसरात आईस्क्रीमचे किंवा काही स्नॅक वगैरे भजी वगैरे खायचे असतील तर स्टॉल लागलेले असतात. तर गरमीचे दिवस असल्यामुळे समीक्षाने या ठिकाणी आईस्क्रीम खाण्यासाठी आग्रह केला, तर मग आम्ही आईस्क्रीम वगैरे घेतलं आणि तिथून मग आम्ही निघालो. आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत.